हेल्मेट सक्तीविरोधात पुणे स्मशानभूमीत हेल्मेटची दशक्रिया विधी. हेल्मेट सक्तीच्या विरोधात पुणे शहरातील विविध भा भागात राजकीय पक्षांकडून आंदोलने करण्यात येत आहेत. शिवसेनेच्या वतीने तीन जानेवारी रोजी हडपसर भागात अंत्ययात्रा देखील काढण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर पुणे शहरातील विविध राजकीय संघटना आणि हेल्मेट विरोधी कृती समितीच्या वतीने हेल्मेट सक्तीच्या निषेधार्थ स्मशानभूमीत हेल्मेटची दशक्रिया विधी करण्यात आली. हेल्मेट विरोधी कृती समितीचे संयोजक आणि माजी महापौर अंकुश काकडे, शिवसेनेचे माजी आमदार महादेव बाबर, भाजप नेते संदीप खर्डेकर, नगरसेवक विशाल धनवडे, माजी नगरसेवक धनंजय जाधव, काँग्रेस सरचिटणीस संदीप मोरे तसेच शहरातील विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी माजी आमदार महादेव बाबर म्हणाले, मागील आठवडाभरापासून पुणे वाहतूक पोलिसांकडून कायद्याचा धाक दाखवत हेल्मेट सक्ती केली जाते. ही निषेधार्ह बाब असून पुणे शहराच्या वाहतुकीचा वेग लक्षात घेता हेल्मेट सक्ती राबवणे चुकीचे आहे. वाहतूक पोलिसांनी ही कारवाई मागे न घेतल्यास भविष्यात हे आंदोलन अधिक तीव्र होईल.
हेल्मेट सक्तीविरोधी कृती समितीच्या वतीनं हे आंदोलन अधिक तीव्र केलं जाणार आहे. इंग्रजांनी ज्या पद्धतीने छळ केला त्या पद्धतीने छळ पोलीस प्रशासन या ठिकाणी करत आहे.
अनेक आमचे पोलीस मित्र देखील आम्हाला खाजगीत सांगतायत की हेल्मेटचं आम्हालाही ओझं झालेलं आहे, परंतु आम्हाला तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करावा लागतोय.
पुणे शहरामध्ये चालू असलेल्या चेकमेट या वाहिनीला मी माझ्या हार्दिक शुभेच्छा देतो. वाहिनी पुणेकरांना भागातल्या, राज्यातल्या, जिल्ह्यातल्या घडामोडीची माहिती देत असते आणि अतिशय निपक्षपातीपणे ही माहिती दिल्यामुळं आज लोकांना ही माहिती त्यांच्या घरामध्ये येते आहे. अतिशय चांगलं काम चाललेलं आहे. माझ्या तुम्हाला चॅनेलच्या वाहिनीला आणि तुमच्या सर्व तिथल्या पत्रकारांना, कर्मचाऱ्यांना माझ्या शुभेच्छा आहेत.